tulashikvinchanglachdhada या मालिकेत गेल्या काही दिवसांपासून अक्षरा आणि अधिपतीमध्ये दुरावा असल्याचा सिक्वेन्स चालू आहे. मास्तरीनबाई घर सोडून गेल्यापासून भुवनेश्वरी सर्वांच्या मनात सुनेबद्दल विष कालवण्याचा प्रयत्न करते. मात्र चारुहस्ते दिलेल्या सल्ल्याप्रमाणे अधिपती मकर संक्रांतीच्या दिवशी अक्षराला भेटण्याचा निर्णय घेतो. अधिपती अक्षराला भेटण्यासाठी तिच्या माहेरी जातो, तर अक्षरा आपल्या नवऱ्याला भेटण्यासाठी पुन्हा सूर्यवंशीच्या घरी जाते आणि त्या ठिकाणी भुवनेश्वरीशी तिचं मोठं वाद होतं. तर दुसरीकडे अक्षराची बहीण इरा अधिपतींचे कान भरते. दोघांमध्ये त्यामुळे गैरसमज निर्माण होतो. इरा अक्षराचा मित्र परदेशातून आला आहे आणि ताई त्यालाच भेटायला गेली आहे असं अधिपतींना सांगते. हे ऐकताच अधिपती काहीसा अस्वस्थ होतो. अक्षराचा मित्र म्हणून मालिकेत कोण येणार याची उत्सुकता गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाली होती. अखेर नुकताच समोर आलेल्या प्रोमोतून मालिकेत लवकरच तेजस बर्वेची एंट्री होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. तेजसने यापूर्वी Zee Marathi मालिका मिसेस मुख्यमंत्री यामध्ये काम केलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा अनेक वर्षांनी tulashikvinchanglachdhada यामधून छोट्या पडद्यावर पुनरागमन करण्यासाठी तेजस सज्ज झाला आहे. तेजस मालिकेत अक्षराच्या मित्राची भूमिका साकारत आहे. तो तिला अक्ष अशी हाक मारतो. अक्षराला तो फोन करतो. दोघांची भेट होते, पण मास्तरीनबाई गरोदर असल्याने तिला चक्कर येते. इतक्यात तेजस तिला सावरतो. अक्षराने आपण लगेचच घरी जाऊया असंही मित्राला तिने सांगितलेलं असतं. नेमकी हीच गोष्ट अधिपती पाहतो आणि बायकोबद्दल त्याच्या मनात संशय निर्माण होतो. अक्षरा आपली फसवणूक करते या विचाराने अधिपतीचे डोळे पाणावतात. तेजसच्या एंट्रीने अक्षरा आणि अधिपती यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊन संशयाची ठिणगी पडली आहे. त्यामुळे आता tulashikvinchanglachdhada या मालिकेत कोणते नवीन वळण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, tulashikvinchanglachdhada या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.